सेवा हेच समर्पण असं ब्रीदवाक्य बोलत सामाजिक कार्यकर्ता तथा भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष योगेश बाचल हे गेल्या अनेक वर्षांपासून पुण्यातील गोखले नगर परिसरात सामाजिक कार्य करीत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील एक होतकरू मुलगा पेपर टाकण्यापासून केलेल्या कार्याची सुरुवात आज भाजपासारख्या पक्षांमध्ये पश्चिम महाराष्ट्र संघटक म्हणून कामकाज पाहत आहेत. सध्या विविध महानगरपालिकेत कुठल्याही निवडणूक नसल्याकारणाने नगरसेवक पद मोकळे आहे. यामध्ये नागरिकांना कोणाला तक्रार द्यायची, आपल्या छोट्या मोठ्या समस्या कोणाला द्यायच्या, आपल्या व्यथा कुणाकडे मांडायच्या याचं संभ्रम असतानाच गोखले नगर परिसरातील हा एक तरुण आपल्या भागातील विविध समस्यांसाठी हिरिरीने पुढाकार घेत परिसरातील छोट्या मोठ्या समस्या सोडवण्याचं काम करीत आहे. यामध्ये कुठे ट्रान्सफरमध्ये आग लागणे, वेळोवेळी MSEB लाईटची कामे पाहणे, त्यामध्ये Gokhale Nagar, Ekta Nagar, Utkarsh Nagar, Neeljyoti society, MHADA colony, Janwadi, PMC colony, Bahiratwadi, Ramoshiwadi, Mangalwadi, Krishi housing society, Shivaji housing society, Vaiduwadi अशा विविध परिसरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी यामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समोरचे वडाचे झाड म्हणून पडायची समस्या असू दे, गोपाळकृष्ण मंडळ येथील केबल व लाईटीचा फॉलची समस्या असू दे, उन्मळून पडलेल्या फांद्यांची समस्या असू दे, त्या वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना सांगून सोडवणे. याशिवाय गोखले नगर मेन रोडमधील एखाद्या सोसायटीमध्ये सापाचे पिल्लू सापडणे तथा कृषी तसेच कपिला सोसायटी येथून पंचमुख हनुमान मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पावसाळी चेंबरचे कसलेले कव्हर असू दे, गोखले नगरचा 18 ते 22 चाळीची ड्रेनेज लाईनची तक्रारी असू दे, अशा विविध प्रकारच्या समस्या किंवा जनवाडी गोलघर येथील ड्रेनेजची तुटलेली कव्हर बनवणे देण्याची, सांडपाणी साफ करून घेणे, नव राजस्थान हाऊसिंग सोसायटी येथील चंदन चोरीचे प्रकरण असू दे, अशा विविध समस्या नगरसेवक नसताना व पुणे महानगरपालिकेचे कुठलेही पद नसताना मोठ्या हिरिरीने संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधून परिसरातील अडचणी प्रामुख्याने सोडवले जात आहेत आणि अनेक नागरिकांचे प्रश्न मार्गी लागत आहेत. यामध्ये त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन किंवा मदत करणारे त्यांचे सहकारी नगरसेवक असतील, तसेच स्थानिक आमदार सिद्धार्थ शिरोळे असतील, यांची त्यांना वेळोवेळी मदत होत असते. आता याच माध्यमातून त्यांनी नीलज्योती हाऊसिंग सोसायटी येथे पाण्याच्या टाकीचे उद्घाटन पार पाडून घेतले. तसेच कुसाळकर पुतळा चौक येथे झाडावर मांजामध्ये अडकलेल्या कावळ्याला सोडवण्यासाठी त्यांची धडपड असू दे किंवा वेताळ टेकडी परिसरातील त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरातील 400 किलो कचरा स्वयंसेवक सेवा कार्यातून गोळा करून स्वच्छ करायचा चांगला उपक्रम असू दे.
प्लास्टिक मुक्त करायचा उपक्रम असू दे, हे सर्व जर एक कार्यकर्त्यांनी मनावर घेतलं तर तो सॉल्व्ह करू शकतो, या समस्या सोडवू शकतो, हे आपल्या कर्तृत्वाने दाखवून देणारे व सेवा हेच समर्पण म्हणणारे एक सर्वसामान्य हाडाचा कार्यकर्ता ज्याला म्हणता येईल योगेश बाचल यांचा परिचय असणारे सातत्याने काम करीत आहेत व त्यांच्या जोडीला अनेक लोक सहकार्य देखील करीत आहेत. असंच भविष्यात अशाच अनेक युवकांनी, तरुणांनी पुढे यावे यासाठी आजची ही बातमी आणि वेगळी बातमीचे कार्यकर्त्यांसाठी आणि नवकरांसाठी प्रेरणा मिळावी म्हणून ही बातमी सर्वांसाठी माहितीसाठी सादर करीत आहोत. याबद्दल त्यांना विचारले असता, हो तुम्ही एवढं का करता, तुम्हाला निवडणूक लढायची म्हणून करता का, तर त्यांनी मिश्किलपणे उत्तर दिले, सेवा हेच माझं समर्पण कार्य आहे आणि ते मी करीत राहणार, तेही निस्वार्थीपणे करीत राहणार. आणि ज्यावेळेस माझं काम पाहून लोकांची कामे होतात आणि जास्त समाधान मला थँक्यूचा मेसेज पाठवतात, धन्यवाद व चांगले काम झाले म्हणून एक मेसेज पाठवतात, तर माझ्या मनाला खूप मोठे समाधान मिळते, ज्या समाजासाठी मी हे कार्य करीत आहे, असं त्यांनी मोठ्या मिश्किलने मराठी दुनियादारी न्यूजला बोलताना सांगितले आहे. पक्षाचा शिस्तबद्ध पदाधिकारी तसेच जबाबदारी नागरिकांची समस्या सोडवणारा कार्यकर्ता.